अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या बघा कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला विशेष असे महत्त्व आहे. ही तिथी गणपतींच्या पूजेसाठी समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार गणपती हे प्रथम पूजनीय दैवत आहेत. त्यामुळे सोमवारी म्हणजेच 18 नोव्हेंबर 2024 रोजी संकष्टी चतुर्थीचं व्रत पाळण्यात येणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्रत आणि गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते. या व्रताने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. कार्तिक महिन्यात आलेली ही संकष्टी चतुर्थी गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशांची विधिवत पूजनासह घरामध्ये काही सेवा व उपाय केल्याने आपल्याला त्याचे लाभ होतात. कारण या दिवशी 1000 पटीने श्री गणेश तत्व जे आहे ते जागृत असतं. त्यामुळे आपण केलेल्या सेवेचा उपायाचा आपल्याला कितीतरी पटीने लाभ होत असतो. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आज या व्हिडिओमध्ये असाच एक अतिशय प्रभावी उपाय जो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केला जातो तो मी तुम्हासोबत शेअर करणार आहे. हा उपाय बघा प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी करायचा आहे आणि तो उपाय आहे बघा श्री गणेशांना प्रिय असलेला 21 दुर्वांचा उपाय आहे. तर हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कुठे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हा कधी आपले नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. जर तुमच्या मुलांविषयी काही समस्या असतील, ज्यामध्ये बघा तुमच्या मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल किंवा तुमची मुलं अभ्यासात हुशार असतील पण त्यांना एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेमध्ये म्हणावं तसं यश मिळत नसेल, मुलांना म्हणावी तसे नोकरी मिळत नसेल, नोकरीमध्ये बढती पदोन्नती मिळत नसेल, व्यवसायामध्ये भरभराट हवी असेल तर आईने मुलांसाठी हा दुर्वांचा उपाय अवश्य करायचा आहे. आईची अडचण असेल, मासिक धर्म आलेला असेल तर वडिलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालतो, पण सुतकामध्ये चुकूनही हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. बघा इतर चतुर्थीप्रमाणेच उद्याच्या चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला उपवास धरायचा असेल तर तोही तुम्ही धरू शकता. जर तुम्ही दर महिन्याची संकष्ट चतुर्थीचं व्रत करत असाल तर आई वडील दोघांनी धरला तरी खूपच छान आहे. पण बघा दोघांपैकी एकाने तरी आपल्या मुलांसाठी उद्याच्या चतुर्थीचं व्रत जे आहे ना तर ते पाळावं. कारण बघा ज्यांना मुलं बाळ आहेत त्यांनी त्यांच्या मुलांच्या कल्याणासाठी हे व्रत आवर्जून केलं पाहिजे. जी लोकं बघा महिन्याला येणाऱ्या चतुर्थीचा उपवास करत असतात ना त्याच लोकांनी उद्याचा उपवास करायचा आहे. आणि बघा जर तुम्ही अजूनही चतुर्थीचा उपवास करत नसाल तर कोणत्याही मंगळवारी अंगारकी चतुर्थी आली तेव्हापासून तुम्ही चतुर्थीच्या व्रताला सुरुवात करू शकता. आता बघा हे उपाय करण्यासाठी तुम्हाला उपवास करण्याची काहीही आवश्यकता नाही. सेवा उपासना तुम्ही उपवासाशिवाय देखील करू शकता, कारण कोणतीही सेवा आणि उपासना मनोभावे श्रद्धेने केली तरी ती भगवंतांपर्यंत पोहोचत असते. पण काही चुका ज्या आपण करत असतो त्यामुळे आपल्याला त्या सेवेचं, त्या उपायाचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. जसं बघा, दुर्वा आपण अर्पण करत असताना चुकीच्या पद्धतीने अर्पण केल्यामुळे तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळत नाही. अगदी त्याच प्रकारे संकष्टीच्याच दिवशी बघा गणपतीच्या पंचोपचारे पूजा करत असताना पुढील चुका तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत, तरच तुम्हाला त्या सेवेचं फळ जे आहे तर ते मिळेल. रोजच्या देवपूजेमध्ये आपण सर्व देवांना आंघोळ घालत असतो. देवांना आंघोळ घालण्यामध्ये बघा सर्वात पहिला मान जो आहे तर तो गणपतींचा असतो. गणपतींच्या पूजनाशिवाय इतर देवांची पूजा केली जात नाही. उद्या तर संकष्ट चतुर्थी आहे, तर उद्या सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला गणपतींवरून गणपती बाप्पांचं अथर्वशीर्षाचं पठण करून जलाभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकता आणि त्यानंतर अथर्वशीर्षाचं पठण करू शकता. असं केलं तरी देखील चालेल. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक घातल्यानंतर एका चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती गणपती बाप्पांची तुम्हाला मूर्ती स्थापन करायची आहे. त्यानंतर मग गणपती बाप्पा हे एक असे पुरुष दैवत आहेत ज्यांना बघा तुम्ही ओलं कुंकू अर्पण जे आहे ना तर ते करू शकता, वाहू शकता. कारण दुसऱ्या कोणत्याही पुरुष दैवतांना कुंकू जे आहे तर ते चालत नाही. चंदन किंवा अष्टगंधच तुम्ही लावू शकता, पण गणपती बाप्पांना थोडंसं कुंकू ओलं करून त्यानंतर मग अखंड अक्षताचं गणपती बाप्पांना तुम्ही अर्पण करायचे असतात. तुटलेल्या अक्षदा अर्पण केल्यामुळे सुद्धा बघा गणपती बाप्पा नाराज होत असतात. एकदा बघा अक्षदा सुद्धा बघा गणपती बाप्पांना तितक्याच प्रिय आहेत. आपल्या प्रत्येक पूजेमध्ये अक्षदा म्हणजेच तांदूळ हे वापरावे लागतात आणि ते श्री गणेशांच्या पूजेमध्ये सुद्धा आपण वापरत असतो. अनेक वेळा मनोभावे पूजा करून सुद्धा आपल्याला इच्छित असे फळ जे आहे तर ते मिळत नाही. त्याला कारण म्हणजे तांदूळ होय. ज्यावेळेस आपण तांदूळ फुटलेले तुटलेले अशी वापरत असतो ना त्यावेळेस ते अशुभ मानले जाते आणि त्यामुळे सुद्धा गणपती बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होत नाहीत. म्हणून ह्या छोट्या छोट्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, ज्यामुळे गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती राहील, आपल्या मुलाबाळांचे कल्याण होईल, त्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये किंवा मग नोकरीमध्ये असेल येणारे जे काही अडथळे असतील ते अडथळे दूर होतील, आपल्या घरावरती आपल्या कुटुंबावरती येणारे सर्व अडथळे दूर होतील. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला कापसाचे वस्त्र अर्पण करायचे, ज्यामध्ये पांढरी वस्त्रमाळ, त्यानंतर जानवं या सर्व वस्तू तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायच्यात. लाल रंगाचं जास्वंदीचं फूल अर्पण करायचे आहे. त्यानंतर मोदकाचा नैवेद्य तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचे. आता जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्यामध्ये आपण दुर्वा आणि दोन महत्त्वाच्या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करणार आहोत, त्या तुम्हाला घरच्या गणपतीला नाही तर तुमच्या जवळच असलेल्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचे आहेत. कारण मंदिरामध्ये घरापेक्षा कितीतरी पटीने जास्त पावित्र्य असतं आणि तिथे केलेली कुठलीही सेवा तुम्हाला लवकरात लवकर फलप्राप्ती देत असते. म्हणूनच ही सेवा आपल्याला जवळच्या गणपती मंदिरामध्ये जाऊन करायची आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपण श्री गणेशांच्या पूजेमध्ये दुर्वा वापरणारच आहोत. दुर्वांशिवाय बघा गणपती बाप्पांची पूजा अपूर्ण मानली जाते. श्री गणेशांच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण केल्याने सर्व बाधा दूर होतात आणि घरामध्ये सुख शांती नांदते. तसं तर बघा गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये आपण फुलं, अष्टगंध, गुलाल, इतर फुले विविध स्वरूपाची साहित्य वापरत असतो, पण या सर्व वस्तूंमध्ये दुर्वा ह्या गणपती बाप्पांना जास्त आवडतात. ज्या वेळेस बघा मनोभावे तुम्ही गणपतींना दुर्वा योग्य प्रकारे अर्पण करतात त्यावेळेस गणपती बाप्पा हे लवकर प्रसन्न होतात. त्याचबरोबर बघा गणपतींना नेहमी ताज्या दुर्वा अर्पण कराव्यात. कालच्या म्हणजे शिळ्या जुन्या दुर्वा ज्या आहेत ना ते गणपती बाप्पांना कधीही अर्पण करू नयेत. आता हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करणार आहोत. हा उपाय आई वडील दोघांपैकी एकाने केला तरी देखील चालेल किंवा मुलाने स्वतःसाठी केला तरी देखील चालेल. आता मुलं बघा आपल्या जवळ असतीलच असं नाही, मुलं शैक्षणिक कामासाठी बाहेर हॉस्टेलवर देखील राहत असतील, त्यांना त्यांच्या करिअरमध्ये यशप्राप्ती व्हावी म्हणून आई वडिलांपैकी एकाने जरी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर या उपायासाठी आपल्याला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्या दुर्वांसोबतच आपल्याला एक लाल फूलसुद्धा घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 21 शमीची पत्रेसुद्धा लागणार आहेत. आता शमीपत्र म्हणजे काय? शमीपत्र म्हणजेच मराठीमध्ये त्याला सौंदड असं म्हटलं जातं. तर मी तुम्हाला स्क्रीनवरती फोटोसुद्धा त्याचा शेअर करेन. बघा एका देठाला भरपूर पानं असतात, तर बघा अशी ही तुम्हाला 21 देठं घ्यायची आहेत ज्याला ती पानं असतात. तर बघा जसं आपण एक दुर्वा घेतो त्याला 3 पानं असतात, तर 21 दुर्वा घेतो त्यावेळेस ती एक जुडी तयार होते. अगदी त्याच प्रकारे अशीच आपल्याला शमीपत्रांची 21 जुडी तयार करून घ्यायची आहे. आणि 21 दुर्वा, 21 शमीपत्रांची जोडी आणि एक लाल जास्वंदीचं फूल किंवा कुठलंही लाल रंगाचं फूल जवळच असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. आणि हा उपाय करत असताना तुम्ही तुमच्या मुलांना सोबत देखील नेऊ शकता, जर मुलं तुमच्या जवळ राहत असतील तर. मुलं शक्यतो घरीच असतील तर, मुलं बघा जवळ राहत नसतील तर तुम्ही स्वतः जाऊन हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. पण मुलं जर बघा तुमच्यासोबत असतील तर खूपच छान, हा उपाय चांगला ठरेल त्यासाठी. का जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील किंवा मुलं कधी कधी बघा त्यांची इच्छा नसताना येत नाहीत, मग अशा वेळेस आई वडिलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालतो. तर 21 दुर्वा, 21 शमीपत्रांची जोडी, त्यानंतर एक लाल फूल हे सर्व साहित्य घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर गणपती बाप्पांसमोर बसून या सर्व वस्तू आपल्या हातामध्ये घेऊन तुम्हाला ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः या प्रभावी मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तुमच्या मुलांनी केला तरी देखील चालेल किंवा तुम्ही दोघांपैकी एकांनी केला तरी सुद्धा चालेल. त्यामुळे हे सर्व साहित्य बघा ज्यामध्ये 21 दुर्वा, 21 शमीपत्र आणि एक लाल फूल अभिमंत्रित होईल. त्यानंतर ज्यावेळेस तुमची मनोकामना बोलून तुम्ही हे सर्व साहित्य म्हणजेच दुर्वा, शमीपत्र, लाल फूल हे सर्व तुम्हाला गणपती बाप्पांना अतिशय मनोभावे शुद्ध अंतःकरणाने विश्वासाने अर्पण करायचं आहे. कुठलीही सेवा करत असताना बघा तुमची इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास जो आहे ना तर तो मनामध्ये यायला पाहिजे, तरच ती सेवा पूर्ण होत असते. ती तुमची इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत असते. पण तेवढी इच्छाशक्ती तुमच्या मनामध्ये असायलाच हवी आणि तेवढा विश्वाससुद्धा तुमचा गणपती बाप्पांवरती असायलाच पाहिजे.
तर हा उपाय कधी करायचा आहे? जर बघा तुम्हाला असं वाटलं की तुम्ही प्रत्येक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता, तुमच्या घराच्या जवळपासच बघा एखादं मंदिर असेल तर तुम्ही हा बघा उपाय आहे ना तो प्रत्येक चतुर्थीला तुमच्या मुलांसाठी करू शकता. मुलांचं जोपर्यंत करिअर तुमच्या सेट होत नाही, तोपर्यंत त्यांना नोकरी मिळत नाही किंवा त्यांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होत नाहीत, तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा तुम्ही प्रत्येक चतुर्थीला तुमच्या मुलांच्या कल्याणासाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालतो. पण प्रत्येक वेळी उपाय करणे जर शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या इच्छित कार्यासाठी हा उपाय प्रत्येक चतुर्थीला देखील करू शकता. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटलं की तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे, तुमचं कार्य जे आहे ते संपन्न झालेलं आहे, त्यावेळेस तुम्ही ही सेवा बंद देखील करू शकता. घरच्या घरी आपण जी सेवा गणपती बाप्पांची करणार आहोत तर ती सुरूच राहणार आहे. पण आपल्या इच्छित कार्यासाठी आपण जी काही संकल्पयुक्त किंवा ही जी काही सेवा करणार आहोत तर ती सेवा आपल्याला आपली इच्छा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ती तिथेच थांबवता सुद्धा येऊ शकते. असं म्हणतात बघा, कुठलीही गोष्ट जर बघा सातत्याने पूर्ण विश्वासाने केली तर ती तुम्हाला अनुभूती देतेच. अगदी त्याच प्रकारे हा उपाय आहे. तुम्ही हा सातत्याने प्रत्येक चतुर्थीला केलात, मनोभावे केलात आणि यामध्ये आपण सर्व गणपती बाप्पांच्या आवडीच्या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करणारच आहोत. त्यामुळे या उपायाची अनुभूती तुम्हाला येणारच आहे. फक्त काही चुका आहेत त्या आपल्याला टाळायच्या असतात. जसं दुर्वांच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की दुर्वा ज्या आहेत ना तर त्या गणपती बाप्पांनी सेवन केल्या होत्या, त्यामुळे त्या नैवेद्याच्या स्वरूपात त्यांना अर्पण करायचे असतात. बरेच जण त्यांच्या चरणाजवळ अर्पण करायचे करतात. ही चूक तुम्हाला चुकूनही करायची नाही. दुर्वा त्यांना तुम्हाला त्यांच्या पोटाजवळ ठेवायचे असतात, ज्यामुळे तो नैवेद्य त्यांना अर्पण केल्यासारखा होईल. आणि दुर्वा अतिशय प्रिय आहेत गणपती बाप्पांना, ज्यामुळे बघा त्यामुळे तुम्ही दुर्वा मनोभावे गणपती बाप्पांना अर्पण करत असताना ते गणपती बाप्पांना तुमच्यावरती लवकर प्रसन्न होत असतात. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना त्या पूर्ण करत असतात. इतका हा प्रभावी उपाय आहे. आणि दुर्वांसोबतच घरून जाताना तुम्ही गणपती बाप्पांसाठी मोदक किंवा बुंदीचे लाडू किंवा पेढे नैवेद्यासाठी तुम्ही घेऊन जाऊ शकता. हा नैवेद्य तुम्हाला तिथेच गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे, ज्यामध्ये 11 मोदक, 11 पेढे किंवा 11 बुंदीचे लाडू मंदिरातच तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहेत. किंवा तुम्ही तो नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवल्यानंतर तिथे बसलेल्या इतर लोकांमध्ये देखील वाटप करू शकता प्रसाद म्हणून. तर तुमच्या मुलांच्या करिअरमध्ये येणारे सर्व अडथळे दूर व्हावे, त्यांना इच्छित कार्यामध्ये त्यांना यश मिळावं, त्यांना नोकरी संदर्भातील काही प्रश्न असतील तर ते मार्गी लागावेत, यासाठी उद्या दिनांक 18 नोव्हेंबर 2024 रोजी आलेल्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आईने मुलांसाठी हा उपाय नक्कीच करून पाहावा. या उपायामुळे तुमच्या मार्गांमध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, सर्व समस्या, सर्व संकट, विघ्न दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागेल. इतका हा प्रभावी उपाय आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा उपाय करून पहा. उद्या आलेल्या बघा संकष्ट चतुर्थीच्या दिवशी नक्की तुम्ही हा उपाय केलात तर तुम्हाला त्याचा फरकसुद्धा जाणवेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.